प्रकाश दादा welcome, नमस्कार, जय भीम, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. प्रकाश दादा, it's is on the काय it is on the थांबा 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 थांबा. हम्म. हम्म. जय भीम, जय भीम दादा, welcome welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जेवण झाले का प्रकाश दादा? कमेंट येत नाही. जेवण झाले का प्रकाश दादा? बोला, कुठं गेले? कमेंट करा, कमेंट करा, कोण कोण आहे लाईव्हला बोला. प्रकाश दादा परत कमेंट करा. जन्नत की बहारों से न परी उसे न किसी.
मेरी बात सुनो, लड़की कहीं भी जाए लेकिन हमें उसे बचा कर वापस लाना ही होगा, उसे कुछ नहीं होगा।
कमेंट अडकल्या का परत? कमेंट करा कोण कोण आहे वरती लाईव्हला.
लेकिन सिचुएशन के मुताबिक मुझे लगता है कि ये लोग ऐसी
तुझा मोबाईल कुठे आहे? दर्शू जवळ आहे का? राहू दे. नाही, मला बघायचं होतं फक्त कमेंट अडकल्या का काय होतंय का काय होतंय का काय होतंय.
तो सब अपने आप लाइन पे आ जाएंगे.
अस्सलाम वालेकुम खान दादा. खान दादा welcome welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. कसे आहे खान दादा? अस्सलाम वालेकुम अस्सलाम. हम्म, मस्त आहे का? बरं बरं. जेवण झालं का तुमचं? जेवण झालं का खान दादा? तुम्ही कसे आहेत? आम्ही पण मस्त. आम्ही पण मस्त आहे, मस्त. जे हो, जेवण झालं आमचं. आमचे पण जेवण झाले. अहो रोजा आहे. हा रोजा आहे का? Okay okay okay. मग तर काय सकाळीच झालं असेल तुमचं. सकाळीच झालं असेल ना? आता संध्याकाळी परत सूर्य मावळल्यानंतर ना? किती वाजता रोजा सोडता तुम्ही?
देखते हैं पुलिस मुझे पकड़ती है या तुझे। तो मुझे धमकी दे रहा है, तो कहाँ से आया है, कब आया और कैसे आया, सब कुछ पता है मुझे.
सकाळी झालं ते कधीच. <laughs> जिरलं जिरलं. मग काय आता संध्याकाळी किती वाजता मग? सकाळी किती वाजता हे केलं तुम्ही? आणि आता संध्याकाळी किती वाजता असते? सहा चाळीस ला. अच्छा, सहा चाळीस ला. Okay okay.
CM को पता चला तो तुरंत अरेस्ट वारंट निकलेगा.
म्हणजे फक्त सूर्य मावळल्यानंतर तुम्ही कधी पण खाऊ शकता ना, असं आहे. सकाळी पाच चाळीस. ओके. आता दिवसभर काही नाही, पाणी पण नाही ना? हम्म. काय खाल्लं मग सकाळी? नो पाणी. हम्म, पाणी पण नसते ना. मला असं वाटते थुंकी पण गिळत नाही ना खानदादा?
हम्म. नाही, खूप कडक असतं, पण ते काय असतं माहिती आहे का, आपण जे करतो ना, म्हणजे ज्यांच्यासाठी करतो ना, ते ऑटोमॅटिक तिथनं पॉवर मिळते आणि होतं ते आपल्याकडून, माहितीय का. आता बघा ना, आता तुमचं किती तीन महिन्याचा रोजा असेल ना? पण तीन महिने होतं ते ऑटोमॅटिक, कारण की आहेत ना लहान लहान मुलं पण आहेत करणारे, रोजा वगैरे करतात की लहान लहान पोरं पण. ते ऑटोमॅटिकच होतं, ते आपल्याला पावरच असते. तीन महिने कुठं मग. Hi Nikita Tayade. Nikita hi, hello, welcome, स्वागत आहे निकिता. जेवण का? हो जेवण झालं, तुझं झालं का?
घर में ना ही स्टेट में कहीं भी कदम रख सकते हैं,
तीस दिवस, ओके. मग ते तीन महिने काय असतं मग खानदादा?
लेकिन तुम्हें अंदर आने दिया उसकी वजह पता है?
तुझं जेवण झालं का निकिता?
बकरी को तुमने बचाने की कोशिश की, उस बकरी को तुम्हारी आंखों में
काही नाही, बस लाईव्ह घेते.
उस कुत्ते को मारने
हो माझं पण जेवण. हो का, बरं बरं. कुठे आहे, घरी आहे का कामावर आहे?
तुम्हें तुम्हारा बच्चा बेबी से मारने के लिए ले जा रहे हैं। सरला, सब्र रखो, मौका मिलते ही हम अटैक करेंगे।
कामा हो का, बरं बरं बरं. काल एक सिस्टरचा रोजा होता, नॉन मुस्लिम होती ती, जेवली पण नाही तिनं, पाणी असच रोजा धरला. हो. <laughs> दर्शू भैया, नाना सगळे सगळे चांगले आहेत. तुम्ही सगळे कसे आहे निकिता? बघा. हो आता ते प्रत्येकाची इच्छा, तिने काहीतरी हे केलं असेल खानदादा, काहीतरी नवस बोलली असेल ती. त्यामुळं तिने मग एकाच दिवसाचा होता का तिचा? एकाच दिवसाचा रोजा? त्याच्यामध्ये सतरा टक्के चार्जिंग आहे फक्त.
कमेंट अडकली तुझे.
अडकले. हम्म. नाही हो, आम्ही पण सगळे. अच्छा, आले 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 तर. हो का, बरं बरं बरं. आम्ही पण सगळे चांगले आहोत. इच्छाच नाही म्हणत मी पण बघा ना, पाणी पण नाही पिले. अच्छा अच्छा, हा हा. तिला मनापासून रोजा करायचा होता ना, बारा तेरा तास. मनापासून रोजा करायचा असेल ना, म्हणून मग केला असेल. नाहीतर मग फक्त सांगायलाच केला असेल, मस्त खाऊन पिऊन घेतलं असेल, माहितीय का? आणि मला भूक लागते. बघा आता सुरुवातीला थोडस सवय नसती ना, आता बघा किती दिवसाचं आपलं असते रुटीन चालू, बरोबर जेवणाच्या टायमिंगला जेवण करतो, तहान लागली की पाणी पितो आणि सकाळी चहा नाश्ता वगैरे सगळं होतं. आणि एकदम समजा अशी कुठली गोष्ट गोष्टीची जर सुरुवात करायची म्हटली तर ती पटकन सवय लागत नाही ना. नाही हो ताई, अशी नाही ती. हो का, बरं बरं बरं. मला असं वाटलं नाही का, म्हणलं असेल तुम्हाला मी पण केला, तुम्ही केलाय तर. किंवा क्या बनाया था आज का? गवारची भाजी आणि चपाती. आज तुम्ही सकाळी काय कशावर रोजा सोडला मग? आता तर तुमच्या आता तर मम्मीला दोन टाइम तेच काम आहे नाही का? रात्री पण सकाळी लवकर उठून बनवावं लागत असेल ना जेवण? तीन वाजता, चार वाजता. मेली का तिची मम्मी?
अब इनसे
लकी पिक्चर बघतोय आम्ही, लकी लकी. आता नवीन जाहिरात येते ना लकीची. आजच झाला तो. अच्छा. चार वाजता, चार वाजता, बापरे. चार वाजतापासून मग बनवायचं आणि मग सगळ्यांनी सोबत बसून मग तुम्ही रोजा सोडत असणार ना? लकी साऊथचा मूवी. अच्छा, साऊथचा मूवी, हा बरोबर, साऊथचा मूवी आहे तो. पण जिओ हॉटस्टारला आला ना. हनुमंत कोकरे दादा, हाय, welcome, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये दादा. कसे आहे दादा हनुमंत दादा?
जो आदमी अपनी सीएम की कुर्सी बचाने के लिए इस कुत्ते को मार सकता है, वो प्राइम मिनिस्टर बनने के लिए अपने बेटे को भी मार सकता है।
जिओ हॉटस्टार, हम्म जिओ हॉटस्टारला मस्त आहे. हो का? बरं बरं बरं. जेवण झाले का दादा तुमचे? हनुमंत दादा, जेवण झाले का? आम्ही पण मस्त आहे.
मैंने अपने स्वार्थ के लिए तुमसे तुम्हारे बच्चे को मैंने उसे मारा।
मुंबईमध्ये लाई लाईट नाही का? आहे आहे, मुंबईमध्ये लाईट आहे. <laughs> बरं बरं बरं. टायटल चेंज केलं ना की व्ह्यूज येणं कमी होतात. हा, एकच टायटल ठेवायचं खानदादा, कारण मी आता अनुभव सांगते माझा. टायटल आपण हे पण चेंज केलं ना तर व्ह्यूज यायला खूप कमी होतात. काय चाललंय मग? काय नाही, बस दादा, लाईव्ह चालू केली खूप दिवसानंतर.
तुम्हारा बहुत बहुत धन्यवाद। तुम्हारी वजह से मेरे बच्चे को नया जीवन मिल गया।
एकच ठेवायचं जे आहे ना ते.
अगर आपने ऐसा कर दिया तो आपका भाग्य कोई नहीं छीन सकता।
मी कुठलं लाईव्ह येतो आता का? तुम्ही येताय की लाईव्ह कामावरून? कामावरून का दादा? दुपारीच आले दोन वाजता. रात्री बाराला. मी कालचं नोटिफिकेशन बघितलं होतं तुमचं सकाळचं. बाकी काय नाही दादा, बस आराम चाललाय. तुमचं काय चाललंय? ये है जन्नत का नक्शा आ गया जब सामने. ड्युटी, ओके ओके. अहो, रात्री आलो होतो, तुम्हाला सकाळी नोटिफिकेशन आलं असेल. अच्छा, म्हणजे रात्रीचं नोटिफिकेशन सकाळी. बरं बरं बरं.
अरे भाई, तुम अकेले क्यों आई हो? लकी कहाँ है? लकी बेटा, ये इंसान तो बहुत बदनाम है। तुम्हारी जाने वाले थे। अब हम यहाँ नहीं रहेंगे। हम यहाँ से कहीं दूर दूसरी जगह चले जाएंगे।
परत हरवते वाटते तो लकी.
लकी वहाँ पे खड़ा है बेटा।
मुंबई पर्यंत वेळ लागला. <laughs> मुंबई पर्यंत वेळ लागला नाही का लाईव्हचं नोटिफिकेशन यायला? बापरे.
हे भारी आहे. मुंबईपर्यंत वेळ लागला असेल नोटिफिकेशन यायला नाही. हा बरोबर, अगोदर ते तिकडनं रिक्षाने निघालं असेल, मग त्याला वेळेवर ट्रेन भेटली नसल. मग ते कुठल्या त्या ह्यानी आलं असेल दादा, ते मेट्रो आहेत ना आता चालू झालेत, ते मेट्रोने आलं असेल. <laughs> मग नंतर त्याला काय म्हणतात त्याला दा म पुणे टू दादर किंवा मग सी एस टी अशी ट्रेन भेटली असेल, मग त्या ट्रेनमध्ये बसलं असेल ते. मग नंतर दादरला उतरलं असेल, मग तिथून मग मीरा रोड, मीरा रोडवरून परत रिक्षा आणि लक्ष्मी पार्क. हा मग असं करत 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 त्याला पूर्ण अख्खी रात्र गेली. <laughs> बरोबर ना, म्हणून ते रात्रीचं नोटिफिकेशन सकाळी पोहोचलं. आत्ता नाही नाही, ऍड्रेस नाही सांगत, बस एवढंच. हे एवढा ऍड्रेस तर कुणाला पण माहिती आहे.
कि उसका बच्चा पहली बार उसे माँ कब बुलाएगा।
एवढा ऍड्रेस तर तुम्हाला पण माहिती आहे.
लकी ने सबसे पहले अम्मू कहा, तो अब अम्मू ही उसकी माँ है।
<laughs>
तुम कुछ भी बोलो, लकी को छोड़कर मैं सही नहीं कह सकता। तुझे ये बात समझ नहीं आएगी। लकी को कोई दूसरी अम्मू नहीं मिलेगी और अम्मू को भी कोई दूसरा लकी नहीं मिलेगा। अगर हम चाहें तो
मला नाही माहीत. बापरे, तुम्हाला नाही माहीत असं होईल का?
कहीं का ये तो समझ में आ रहा है कि तुम कुछ कहने वाली हो, लेकिन क्या कहने वाली हो वो समझ में नहीं आ रहा।
असं होईल का तुम्हाला माहीत नसेल?
तुम्हारा दिमाग तो फेल हो गया, लेकिन प्यार पास हो गया।
हो, आज लवकर नाही, त्याच टायमिंगला पण आज काही काम नव्हतं म्हणून मग केली लाईव्ह चालू. आलो, खूप धूप आहे. हा, धूप आहे तिकडं.
के पास आया तो मेरा बच्चा घबरा रहा है।
बघ रे, हिचा आवाज येतो.
के चक्कर में मेरे पीछे पड़ा।
ऊन आहे ना, ऊन आहे, आभाळ, सकाळी आभाळ होतं. सकाळी आभाळ होतं, मग नंतर ऊन. पण आता पण वातावरण तसंच आहे.
ते रिअल डॉग
नाही, गरम नाहीये, गरमीचं वातावरण नाही. गरमीचं वातावरण नाही, असंच आहे सिम्पल. म्हणजे थंडी पण नाही, गरमी पण नाही. <laughs> नाही, अभी तक एसी नहीं चालू किया. एसी करू आता आम्ही. गरम कधीपासून चालू होते माहितीये का खानदादा? जेव्हा होळी होती ना, होळी, होळीच्या दुसऱ्या दिवसापासून गरम व्हायला सुरुवात होते.
किती तारखेला? तीन तारखेला होळी आहे, मग चार तारखेपासून गरम होणार. अच्छा, पुण्यामध्ये झालं गरमी चालू? पुण्यामध्ये ऊन आहे का मुंबईपेक्षा? इकडे दोन दिवस झालं असं वातावरण ढगाळ आहे, आभाळासारखं, गरमीचं नाही. उलट गार लागते अकरा बारा वाजतापासून रात्री, आणि सकाळी सकाळी पण थंडी वाजते माहितीये का? गर्मी है तो फिर एसी ले लो, एसी. यहाँ सुबह नहीं है, यहाँ सुबह नहीं है, फिर शाम ही है. रात ही है खाली का शाम ही है? ये तो फैन फास्ट करके सोता है, यहाँ तो फैन फास्ट. एसी ले लो अभी, एसी ये साल एसी घेऊन टाका हप्त्यावर. पहिले डाऊन पेमेंट करायचं दहा पंधरा आणि दहा दहा म्हणजे दोन चार हप्ते भरायचे, झालं एसी फिटली. आमची एका वर्षात एसी क्लिअर झालं. एकदम नाही ना भरता येत आपल्याला, समजा वीस पंचवीस हजाराची असली तर. योगेश पाड काय पडाडे, नमस्कार मामी. नमस्कार नमस्कार. पण मामी कशी काय? मामी तुम्ही कुठून आहे? लाईव्ह कुठून बघताय? एसीची काय गरज आहे पण? वा वा, उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये एसीची सर्वांनाच गरज असते खानदादा. एसी कुणाला नाही पाहिजे सांगा? एसी एसीची सगळ्यांना गरज पडते माहिती आहे का? आम्ही सिन्नरवरून लावू लाईव्ह आहोत. सिन्नर. मग ताई म्हणा ना दादा, मामी का म्हणताय? मामी कशी काय झाली मी तुमची? मामी कशी काय झाली?
तो बस मुसलमानों की लैंग्वेज है।
हो, आमच्या एवढी मोठी
नहीं, उर्दू वर्ड्स, दोस्त,
आहे आहे तिकडं पण गरमी होती माहितीये का? पुण्यामध्ये पण उन्हाळ्यामध्ये जास्त गरम होते.
हमारे ये फेवरेट गाने भी उर्दू में है।
मोठी घरं नाहीये तरी पण छोट्या घरात पण चालते खानदादा, असं थोडी आहे एसी साठी मोठंच घर पाहिजे. आपण आणि ते छोट्या पण विंडो एसी पण भेटतात ना बघा, दुसऱ्या छोट्या एसी पण असतात, कूलर पण आहेत. कूलर तर एसी पेक्षा भारी.
ते कूलर आहे ना, पाण्याचे कूलर, ते एसी पेक्षा भारी. शेगावला लय भारी कूलर भेटतात पत्र्याची. त्याच्यामध्ये पाणी ओतलं ना, चांगले चार पाच हंडे पाणी बसतं त्याच्यामध्ये. असलं ना एसी फेल त्याच्या पुढं, त्या कूलर पुढं. लय भारी असते ते. आणि त्यांनी म्हणजे असं कुठले आजार पण होत नाही, काहीच नाही, काहीच नाही, एवढं चांगलं आहे ते कूलर. एसीने तरी मतलब म्हणजे शरीरातलं पाणी कमी होते आपले एसी एसी मध्ये कंटिन्यू राहिलं तर. मग तुम्ही का नाही आणला? तिकडनं आणायला जरा हे जाताना इकडे भेटते दहीसरमध्ये, पण आता एसी आहे ना त्यामुळे तो कूलर आणला नाही. एसी असल्यावर मग त्या कूलरची काय गरज आहे म्हणून नाही आणला. नाही तर सुरुवातीला चाललेलं, पण तिकडनं इकडं आणायचं म्हणलं ना तर लय डोक्याला ताप आहे. पण पुण्यामध्ये भेटतात ते, पुण्यामध्ये मिळतात ते. ते कसं तेच पाहिजे पत्र्याचे, प्लास्टिकचे नको. प्लास्टिकचे असले ना त्याची नाही एवढी चांगली हवा लागत. फक्त पत्र्याचे असतात ना त्याचे तेच चांगले आहेत, मस्त असतात ते. मुंबईमध्ये नाही भेटत. मुंबईमध्ये भेटतात ना दहीसरला, म्हणजे असं ऐकलेलं आहे पण बघितलेलं नाही. भेटतात नाही भेटत ते नाही माहिती. फक्त ऐकलेलं आहे, माझ्या बारक्या भावाने सांगितलेलं आहे की दहीसरमध्ये मिळतात म्हणून तसे. योगेश दादा नमस्कार, नमस्कार, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. योगेश दादा जेवण झाले का तुमचे? म्हणजे आमचे पुणे छान आहे का? पुणे पण छान आहे, मुंबई पण छान आहे, पण पुण्यापेक्षा मुंबई छान आहे. काही दिवसापूर्वी आमचे पुणे पण होते माहितीये का? आता मुंबईत आलो तर मुंबई आमची. फोन आला, फोन, एक मिनिट.